Hello friends, good morning, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, ब्लॉगची सुरुवात झाली हॉस्पिटलमधूनच. सकाळी आम्ही दोघं 8:30 वाजताच हॉस्पिटलमध्ये आलेलो होतो, कारण यांना रात्रभर ताप होता. हे पावसामध्ये 2-3 वेळा भिजले आणि त्यामुळे मग यांना ताप आला आणि वातावरण पण खूप चेंज झाले. कधी एकदम कडक ऊन पडतंय तर कधी पाऊस. मग यांना ट्रेनिंग घेण्यासाठी ग्राउंडवर वगैरे जावं लागतंच ना, मग त्यामुळे तिथे भिजले गेले. आता त्यांना मग दाखवलं तर डॉक्टर म्हणाले की अँटीबायोटिक औषध देतो. आपल्या इकडे कसं इंजेक्शन करतात, तर इथे सलाईनमधूनच त्यांनी इंजेक्शन सोडले होते. मग 3 सलाईन छोटे छोटे लावले त्यांनी. तर आता आम्ही घरी आलेलो आहे.
मी आता घरी पोचलोय आणि येताना थोडंसं मुलांसाठी पनीरसुद्धा घेऊन आले, कारण त्यांना पनीरची भाजी आवडते. यांनासुद्धा आता तोंडाला काही चव नाही, श्रावण चालू आहे, आता पनीरच खायला पाहिजे.
हे आता झोपलेले आहेत आणि मी म्हटलं पटकन स्वयंपाक करते म्हणजे तुम्हाला गोळ्या लवकर खायला येतील, त्यामुळे मग मी स्वयंपाकाला इथे पटकन घातलं. काजू मी गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं भिजत टाकले. तर बघा, एका पॅनमध्ये मी कांदा, टोमॅटो, काजू भिजवलेले, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं मी 1 चमचा तेलामध्ये भाजत घातलं. तर इकडे बघा, मी भिजवून तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. इथं मी थोडीशी कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. पनीरसुद्धा मी कट करून ठेवलेले आहेत. तर आता बघा, पूर्वतयारी इथे मी आधीच करून ठेवलेली आहे. तर आता एक साईडला तिकडे कांदा टोमॅटो वगैरे भाजायला चालू आहे. तर कांदा टोमॅटो भाजला आणि तो थंड केला. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तो काढून घेतला. आता आपण याची छान पेस्ट करून घेऊया. पेस्ट करताना आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. मी कढई ठेवते, त्यात मी तेलसुद्धा टाकून घेतले. मला जेवढं भाजीला पाहिजे तेवढं मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकते मी. त्याच्यानंतर थोडंसं जिरं पण टाकून घेते. तर इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही, पाण्याचा वापर मी तर अजिबात केलेला नाही. तर तुम्ही सुद्धा पाण्याचा वापर कधी करू नका, कारण पाणी घातलं तर प्युरी अजिबात चांगली होत नाही आणि तेलामध्ये पण छान भाजली जाते. तेलामध्ये मी काढून घेतली आणि आता ते प्युरीला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. पनीरच्या भाजीला छान तेल सुटलं तरच भाजी छान लागते, नाहीतर मग भाजी खाल्ल्याची मजा काही येतच नाही.
तर फ्रेंड्स इथे बघू शकताय आता छान असं तेल पण सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी क्रश करून कसुरी मेथी टाकून घेते. पनीरच्या भाजीमध्ये कसुरी मेथीचा स्वाद खूपच वेगळा लागतो, त्यामुळे कसुरी मेथी जरूर टाकायची. आणि याच्यामध्ये तुम्ही मलई टाकली म्हणजे साय दुधावरची तीसुद्धा टाकली तरीसुद्धा भाजी छान लागते. एखाद्या वेळेस जास्त तिखट झाली ना थोडीशी साय टाकायची, म्हणजे त्याचा तिखटपणा पण कमी होतो आणि मुलं पण आवडीने खातात. तर आता बघा कसुरी मेथी टाकून घेतली. यामध्ये मी मसाले टाकताना नावं सांगितली नाहीत, जे काही तुमच्याकडे घरी मसाले आहेत ते तुम्ही टाकायचे आहेत. तर आता याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. आता पनीर मी इथं कच्चंच टाकले, तेलामध्ये फ्राय वगैरे केलं नाही मी. तर कधी कधी मी असंच टाकते, कधी कधी तेलात फ्रायसुद्धा करते. त्यानंतर आता इथे घालायचं आहे आपण गरम पाणी. कोणत्याही भाजीला पाणी घालत असताना गरमच घालायचं, त्याची टेस्ट बदलत नाही. तर आता बघा पाणी इथं मी भरपूर असं घातलेलं आहे. 2 टाईमची भाजी करायची आहे मला, रात्रीची आणि आता दुपारची. आता वाजलेले आहेत 2, तर आता ही पण आणि म्हणजे दोन्ही टायमिंगची भाजी होतेच ना. तर आता ह्याला छान तेल सुटेल कारण मी चटणी टाकली आहे. आता प्लेट झाकते आणि 10 मिनिटांनंतर मी तुम्हाला भाजी दाखवते. तर आता इथे बघू शकताय 10 मिनटं मी अगदी मंद गॅसवर मी ह्या भाजीला शिजवलेलं आहे. भाजी शिजवतो, कोणतीही भाजी शिजवताना घाई अजिबात करायची नाही, मंद गॅसवर शिजवायची.
बाहेर मस्त बारिश व्हायला दाखवते. बाप रे, पाणी एवढं आज जरा जास्तच बारिश आली. बाप रे, समोर रोडवर पाणी.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
गहू दळाय जायचं आहे बाई.
मला पण पाहिजे.
चल घे माझ्यातलं थोडासा, रड नको. फ्रेंड्स, आम्ही आता चहा घेतोय.
लहान पोराचं नुसतं कारण पाहिजे असतं रडायला. फ्रेंड्स, आता चहा पाणी झालं. हा बोल बाळा.
आता राजला आणि वेदांतला घरी जाऊन पाठवलं मी तर.
का?
आता बॅग कोणतं कुत्रं येईल ना म्हणून.
अच्छा अच्छा,
डॉग येईल ना चावल राजला नंतर वेदांत.
अच्छा अच्छा.
म्हटलं घरी पाठवलं. म्हटलं की ते एक डॉग, म्हणलं की इथं भूत आहे, तर जावा लवकर घरी जाऊन गेले तर.
घरातलं सुद्धा सगळं आवरून घेतलं, मुलं इकडे तिकडे पसारा करतात ना, तर सगळं झालं. आणि आता मी आली आहे मशीनवरती. हे कालचं ब्लाऊज थोडंसं आहे अपुरं, त्याला पूर्ण करते. तर आता फ्रेंड्स, पाठीमागला भागसुद्धा या ब्लाऊजचा तयार केलेला आहे मी इथे. तर याचा फुल व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या चॅनेलवरती टाकणारच आहे की पाठीतला भाग कसा तयार करायचा. तर तो जेव्हा टाकेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन.
अभ्यास केला मी.
काय करायल्यास?
काय नाही खेळायला टीचर टीचर
टीचर टीचर आणि तुझे स्टुडंट?
अरे खोटं खोटं
थोडंसं झालं शिलाईचं ते काढते का. आणि आता बसले थोडंसं नमकीन खायला. वाजलेले आहेत 7 आणि आता माझं शिलाईचं थोडंसं काम झालंय. आता फक्त भाई राहिले शीतलताईंचे, बाकी सगळं ब्लाऊज तयार झाले. तर फ्रेंड्स, इथं बघू शकताय पूर्ण ब्लाऊज तयार झाले, प्रिन्सेस कट आहे ब्लाऊज. तर आता ह्याला फक्त भाई लावायची आहे. तर मला इथं तुम्हाला इथं वरती दिसते ना भाई, ही बटरफ्लाय भाई लव्हेंडर कलरची आणि हिरव्या कलरची. तर अशा प्रकारची भाई मला ह्या ब्लाऊजला सुद्धा करायची आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत मला पक्का शेअर करायचा आहे, त्यामुळे मी ह्याला भाई लावली नाही. तर जेव्हा व्हिडिओ शेअर करेन तेव्हा मी तुम्हाला सांगेनच. थोडंसं ब्लाऊज शिवून उठले आणि आता स्वयंपाक करायला आले. तर नीरजला विचारलं तू काय खाणार, तर नीरज म्हटला पनीरची भाजी सकाळची असेल तर आणि एक चपाती फक्त. हे पण म्हणाले एक चपाती, डॉली पण एकच म्हणाले. मग त्या तिघांसाठी 3 चपात्या करेन आणि माझ्यासाठी मी डाळ भात करायला ठेवलाय. आता दुसरं काही खायची इच्छा नाही, त्यामुळे मी म्हटलं मी डाळ भात खाईन. आणि त्यानंतर त्या तिघांसाठी इथे 3 चपातीची मी थोडीशी कणिक सुद्धा मळून ठेवली. थांब ना.
माझ्याकडे नकली नोट्स आहेत.
तर फ्रेंड्स, आम्ही दोघी माईले की इथं जरा मस्त बसलेलो आहे.
गाय, माझ्याकडे आता नकली नोट्स आहेत. खेळायला खूप मज्जा येते त्याच्यात. मग सांग, ही लास्ट आहे का नाही आहे? ही लास्ट आहे का नाही?
म्हणजे
म्हणजे इथं शेवटची राहिले का नाही राहायला?
नाही अजून नाही.
बघितलं का असलं खेळायला मज्जा येते. का बघ कोणतरी
तुझ्या नोट मोजून दाखव मला किती आहेत.
बघ कोणतरी आहेत. पैसा ठीक आहे, नो टेन्शन.
हे आहे माझं डाळ चावल, तर मला असंच आवडते. त्यानंतर इथं मुलांचं आणि यांचं.
थोडं थोडं डाळ चावल, थोडी पनीरची भाजी आणि चपाती. तर फ्रेंड्स, जेवलं म्हणजे संपलं नाही. जेवल्यानंतर भांडी आली ही बघा. त्यानंतर इथे दही लावून ठेवलं, दूध गरम करून ठेवलं, किचन ओटा पूर्ण साफ करून टाकला. जेवलं म्हणजे झालं नाही, लई काम असते. त्यानंतर सकाळी काय करायचं हे बघायला लागते. सकाळी उठायचं पटकन मुलांसाठी टिफिन वगैरे करायचं ना. तर असं सगळं आहे. तर हेच आमच्या बायकांचं जीवन आहे, काय करणार आता. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.